मोरी गाय येली गेनुबा, मोरी गाय येली. मोरीला झालाय जाना गेनुबा, मोरीला झालाय जाना. जाण्याच्या गळ्यात गेठा गेनुबा, जाण्याच्या गळ्यात गेठा. गेठ्याचा मोडलाय काटा गेनुबा, गेठ्याचा मोडलाय काटा. काट्या काट्याचा वळू गेनुबा, काट्या काट्याचा वळू. गाया लागल्या खेळू गेनुबा, गाया लागल्या खेळू. खेळ फुटतो पांद्या गेनुबा, खेळ फुटतो पांद्या. बैल डरतो नांद्या गेनुबा, बैल डरतो नांद्या. नांद्या बैलाची यसन गेनुबा, नांद्या बैलाची यसन. निळ्या घोडीवर बसन गेनुबा, निळ्या घोडीवर बसन. निळ्या घोडीचा रवा गेनुबा, निळ्या घोडीचा रवा. कुणी शिंकला पवा गेनुबा, कुणी शिंकला पवा. पव्या पव्याची किंकळी गेनुबा, पव्या पव्याची किंकळी. गाय बोलावली पुतळी गेनुबा, गाय बोलावली पुतळी. पुतळीचे अंडे गोंडे, आम्ही गोफू चवर गोंडे. चवर गोंड्याची सावली, गाय तुपान मावली. तिफानाला तीन नळ्या, मोगाडाला चार नळ्या. हानीन बुक्की फोडील चाड, उघड येशीच कवड. येशीत नव्हतं पाणी, गाई हंबरली जाणी.